नमस्कार मित्रांनो, Tokyoमधली सगळ्यात शक्तिशाली श्राईन, शक्तिशाली टेम्पल किंवा शक्तिशाली लकी श्राईन, त्या श्राईनला आपण, त्या मंदिराला आपण चाललो आहे. तर स्टेशनपासून साधारणतः वॉकिंग डिस्टन्स पाच ते सहा मिनटाच्या अंतरावर आहे. तर आपण तिथे जा जाऊया आता. आणि खूप इंटरेस्टिंग श्राईन आहे ती, इंटरेस्टिंग टेम्पल आहे ते. मी तुम्हाला त्याची माहिती थोडी डिटेलमध्ये सांगतोच, का त्याला असं म्हणतात ते की सगळ्यात शक्तिशाली आणि पॉवरफुल श्राईन असं का म्हणतात त्याला. ते श्राईन म्हणजे तुम्ही एक टेम्पल असं गृहीत धरा, त्याला ते श्राईन श्राईन म्हणतात, पण ते टेम्पल, एक टेम्पल असं मंदिर असं म्हणूया आपण की ते मंदिर तिथे तिथे आपण चाललेलो आहे. ते त्याची हिस्ट्री आणि तिथे एक खूप इंटरेस्टिंग प्रकार करतात ते. जपानसारख्या ॲडव्हान्स एकदम टेक्नॉलॉजीच्या देशामध्ये सुद्धा त्यांनी जे आपलं कल्चर म्हणा किंवा ज्या पारं परंपरा आहेत त्या टिकून ठेवल्या आहेत ना, त्याचं एक खूप चांगलं उदाहरण आहे ते. तर आपण आता तिथे जाऊया. आपण त्या मंदिराच्या जवळ तर पोहोचलेलोच आहे, पण वेटिंग टाईम त्यांनी लिहिले की दोन तास वगैरे लागणार आहेत. तर ठीक आहे, नाही आपण लाईनमध्ये थांबलेच आता, तर बघूया कसं काय होतं ते. अशा रीतीने आपण साधारणतः जवळ पोहोचलेलो आहे, तरी जवळजवळ दोन तास लागलेत. आता इथे अजून तरी जायचं आहे. इथे इथे श्राईन आहे ती आणि भरपूर मोठी लाईन आहे. ही जी लाईन दिसते ह्या बाजूची पलीकडची पलीकडची जी लाईन आहे ती इथे ओमामोरी असं म्हणतात त्याला. वस्तू ज्या असतात ना त्या वस्तूंनी आपलं संरक्षण होतं असं मानतात ते. तर त्या त्या वस्तू घेण्यासाठी ही पलीकडची लाईन आहे, ती पण भरपूर मोठी, ते कॉर्नरपर्यंत, त्याच्या पलीकडे पण आहे, रस्त्याच्या पलीकडे. आणि आता इथे आपल्याला हळूहळू जायचं आहे पुढे. इथे जवळच आहे. तुम्हाला हिस्ट्री सांगतो मी थोडं पुढे गेल्यानंतर. अजून आहे बरंच दिसतंय. <laughs> इथे ते ओमिकु ओमामोरी मिळतात आणि ह्याला पण भरपूर मोठी लाईन आहे. ही जी लाईन बघितली ना त्या पुढे पण लाईन आहे, त्या रोडच्या पलीकडे गेलेली आहे. आणि इथे बहुतेक आपल्याला जायचं आहे. इथे आता आपल्या पुढे पण अजून भरपूर मोठी लाईन आहे.
आता आपला नंबर आलेला आहे तसा इथे. आता एकच स्लॉट पुढे राहिला, याच्या पुढे आपल्याला पलीकडे क्रॉस करून, हा रस्ता क्रॉस करून पलीकडे जायचं आहे. तर ह्या श्राईनची थोडक्यात हिस्ट्री सांगायची झाली तर हे ही श्राईन चौदाशे सहासष्ट साली स्थापन झालेली आणि याचं महत्त्व कधी वाढलं की जेव्हा वर्ल्ड वॉर वर्ल्ड वॉर टूमध्ये बरेचसे जपानी सैनिक इथे येऊन प्रार्थना करून गेले आणि ते प्रार्थना करून गेलेले सैनिक सही सलामत सुरक्षित परत आले. त्यानंतर ह्या श्राईनला खूप महत्त्व आलं की ह्या म्हणजे त्या जे सैनिक गेले त्यांचं त्यांचं संरक्षण हे देवानीच केलं म्हणून. आणि त्यामुळं इथं नंतर मग लोकांची म्हणजे धन धन धान्य, संपत्ती, त्यावर त्याचबरोबर कला, बुद्धी आणि संरक्षण ह्याच्यासाठी या श्राईनचं महत्त्व खूप वाढलं. आणि नंतर मग लोक सतत इथे यायला लागले. आणि ह्या देव म्हणजे हे तीन तीन वेगवेगळ्या प्रकारचे देव आहेत. ओकानोमा ओकानोमाता म्हणून, ओकानोमाता नो खामी म्हणतात, तो देव धन, धान्य आणि संपत्तीसाठी इथे पूजला जातो. आणि इचिकी शिकी माय म्हणून एक देव आहे, तर तो कला, बुद्धी आणि संरक्षण ह्याच्यासाठी इथे संरक् याच्यासाठी इथे त्याचं त्याची पूजा केली जाते. आणि अजून एक देव आहेत, म्हणजे देव जपानमध्ये एक सात वेगवेगळ्या प्रकारचे देव येतात असं मानतात की जे समुद्रातून येतात आणि आपल्याला प्रोटेक्ट करतात म्हणून. तर त्यातला एक देव पण इथे आपल्याला येतो, म्हणजे आपल्याला प्रोटेक्शन करतो असं मानलं जातं. आणि ह्याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग इथली एक प्रथा काय माहिती का की ह्याला काय म्हणतात त्याला, झेनी आराई इदो असं म्हणतात की पैसे तुमचे जे कॉईन्स असतात किंवा तुमच्याकडे ज्या नोटा असतात त्या तुम्ही इथे धुवू शकता. धुवू शकता म्हणजे त्याचं पण एक वेगळं एक रिझन आहे, तर ते रिझन थोड्या वेळाने सांगतो. आता माझा आपला नंबर आलेला आहे पुढे, तर तिथे पुढे गेल्यानंतर सांगतो ते. इथे दिलेले असे हे पैसे ह्याच्यातनं धुवायचे असतात. धुवायचे असेल पैसे. ここにあっちか。 オッケー。オッケー。